पुण्यात जीबीएस अर्थात गुलियन बॅरी सिंड्रोम आजाराचे काल सव्वीस जानेवारीपर्यंत एकशे एक रुग्ण आढळले आहेत. त्यामध्ये अडुसष्ट पुरुष तर तेहतीस महिला रुग्ण आहेत. यापैकी सोळा रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. यातील एक्क्याऐंशी रुग्ण पुणे महापालिका परिसरातले, चौदा रुग्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिका परिसरातले तर सहा जण इतर जिल्ह्यातले आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागानं ही माहिती दिली आहे. यासंदर्भात राज्य सरकारला मदत करण्यासाठी विविध वैद्यकीय संस्थांमधल्या सात तज्ज्ञांचं केंद्रीय पथक पुण्यात दाखल झालं आहे. या पथकात राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद, राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था पुणे, मानसिक आरोग्य आणि मानसशास्त्र राष्ट्रीय संस्थेतील तज्ज्ञांचा समावेश आहे. यामध्ये सूक्ष्मजीवशास्त्र, मेंदू विकास तज्ज्ञ, मानवी आरोग्य तज्ज्ञ आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांचा समावेश आहे. अशक्तपणा, चालताना अचानकपणे त्रास होणं किंवा अशक्तपणा वाटणं, अतिसार ही या रोगाची लक्षणं आहेत. हा आजार टाळण्यासाठी नागरिकांनी पाणी उकळून थंड करून सेवन करावं, स्वच्छ आणि ताज्या अन्नाचं सेवन करावं, तसंच कोणत्याही प्रकारचा संसर्ग टाळावा, तयार केलेलं अन्न आणि बाहेरून आणलेले अन्नपदार्थ वेगवेगळे ठेवावेत, अशा मार्गदर्शक सूचना आरोग्य विभागानं दिल्या आहेत.